नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये राज्य शैक्षणिक तंत्रज्ञान संस्था बालचित्रवाणी पुणे याविषयी आपण माहिती पाहणार आहोत. भारतात 1962 साली दिल्ली येथे दूरदर्शन केंद्राची स्थापना झाली. दूरदर्शन शिक्षण प्रसारासाठी उपयोग करून घेण्यासाठी 1972मध्ये मुंबई येथे शैक्षणिक तंत्रज्ञान कक्षाची स्थापना झाली. या संस्थेस स्वायत्त रूप प्राप्त झाले. 1983मध्ये इन्सॅट या उपग्रहाचे भ्रमण सुरू झाल्यापासून दूरदर्शन शैक्षणिक कार्यक्रमात प्रसारित करण्याचे कार्यक्रम सुरू करण्यात आले. या संस्थेची प्रमुख उद्दिष्टेमध्ये शैक्षणिक संस्थात तंत्रज्ञानाचा प्रसार करणे, दूरदर्शन पाठलेखकांना प्रशिक्षण देणे, दूरदर्शनवर शैक्षणिक अभ्यासक्रमावर आधारित कार्यक्रमाची निर्मिती करणे, लेखकांना आकाशवाणी पाठासाठी प्रशिक्षण देणे, दूरदर्शन संचाची किरकोळ दुरुस्ती देखभाल करण्याची साठी कृतीसत्रे घेणे, जास्तीत जास्त शाळांना दूरदर्शन संच पुरवणे इत्यादी उद्दिष्टे. तर शैक्षणिक संस्थांना दूरदर्शन संच सवलतीच्या दरात पुरवणे, शालेय दूरदर्शन पाठ लेखकांना प्रशिक्षण देणे, शालेय आकाशवाणी पाठ लेखकांना प्रशिक्षण देणे, शालेय दूरदर्शन कार्यक्रमाचा उपयोग करणाऱ्या विशेष शिक्षकांसाठी चर्चासत्राचे आयोजन करणे, अभ्यासक्रमाआधारित विशेष इंग्रजी शास्त्र विषयाचे कार्यक्रम तयार करणे इत्यादी कार्य राज्य शैक्षणिक तंत्रज्ञान संस्था बालचित्रवाणी पुणे यांच्यामार्फत केले जाते.